हॅलो, तर साहेबांनी दिलं अचानक सरप्राईज. तर काही दिवसासाठी साहेब गेले होते बाहेर, तर अचानक बेल वाजली. बेल वाजली तर म्हटलं या त्या 11 11:30 लाईव्ह सुरूच होती. म्हटलं 11 11:30 वाजता कोण आलं असेल? आणि मी नेमकीच फोनवर <laughs> बोललेली आणि लाईव्ह सुरू केली. तर मी बोलली, कधी येणार काय? तर बोलली येईल मी 2 दिवसात येईल. म्हटलं आता कुठे चालले, व्हिडिओ कॉल होता ना. तर म्हणे मी आईबाबाला घेऊन गेलो चैत्यभूमीला. तर म्हटलं ठीक आहे, गेले असतील. तर अचानक बेल वाजली 10 मिनटामध्ये. तर बघा साहेबांनी काय आणले आमच्यासाठी बँगलोरवरून. तर योगेशसाठी गाडी आणली आहे. योगेश खूप एक दिवस त्यांनी असं बाहेर बघितलेली कुठेतरी, तर मम्मा मला गाडी पाहिजे, तर मग त्यांना सांगलं, तर ते घेऊन आलेत. आणि काय काय आणलं आहे ते पण दाखवते, माझ्यासाठी पण सरप्राईज. तर बँगलोरी साडी घालायची माझी खूप इच्छा होती, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप इच्छा होती. तर साहेबांनी मला बँगलोरी साडी आणली आहे बघा. खूप अशी सुंदर सुंदर अशी साडी आहे. आणि जो मी ड्रेस घातला आहे ना तो पण त्यांनीच आणलेला आहे बरं का. तर खूप अशी छान साडी आहे. आणि कलर माझ्याकडे असा एक पण नव्हता, काय माहिती ते बघून गेलते का काय. तर बोलले कलर नाही आहे तुझ्याकडे, तर हाच कलर. मला काही सांगितलं पण नाही. मी दादरला गेलते ना, तर म्हटलं माझ्यासाठी एक व्हाईट कलरची आणा, तर व्हाईट कलरची नाही आणली त्यांनी. तर बँगलोरी साडी मला घालायला भेटली, माझं नशीब बघा किती छान आहे. तर खूप छान आहे कपडा वगैरे. तर कशी वाटली तुम्ही सांगा कमेंटमध्ये मला. आणि त्यांना असेच कलरचं साडी ड्रेस असंच आवडतो त्यांना, एकदम असं कलर. तर ठीक आहे म्हटलं, छान आहे. तर अजून त्यांनी काय काय आणलं ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मला अजिबात माहीत नव्हतं की मला साडी घ्यायलीत म्हणून. तर माझ्यासाठी बँगलोरहून मिठाई, मिठाई पण खूप एवढी छान मिठाई होई, बापरे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप गोड, एकदम अशी गोड मिठाई पण आणली. मिठाई पण मी तर कधीच गोड मिठाई कधीच नाही खात, म्हणजे मिठाई मी कोणतीच खात नाही, पण ही मिठाई खाल्ली तर असं तोंडामध्ये टाकलं तर तिचा पूर्ण असं पाणी झालं, एवढी मस्त मिठाई आहे. तर मिठाई परत बाबूसाठी पण एक शर्ट वगैरे असं घेऊन आले. खाऊन खाऊन बघते मी मिठाई कशी आहे ते. <laughs> त्यांना पण बोलते खायची का, ते बोलले नाही आम्ही खाली भरपूर खाली खातो. तर नंतर खाईल म्हटलं, पहिले दाखवते सगळ्यांना की तुम्ही काय काय आणलं साहेबांनी तिकडून. तर चला म्हटलं, मी जो ड्रेस घातलेला तो पण त्यांनीच ड्रेस आणलेला आहे. आणि अजून पण दुसऱ्या पण बॅगीमध्ये आहे, तर ते आणायला गेले तोपर्यंत मी हे दाखवते, कारण ती बॅग मी खोलून नव्हती बघितलेली. दुसऱ्या याच्यामध्ये पण मला लॅगेज वगैरे आणलेला होता, तर त्या दादरहून आणल्या होता. हे योगेशला टी शर्ट आणलं, तो मी नाही का व्हिडिओ टाकला होता, तिथून एक टी शर्ट घेऊन आले, आदियोगी काय आहे ते. आणि हा टॉप मी घातलेला आहे तो पण आणला. आणि 2 टॉप तर ही कुर्ती मला एवढी छान दिसायली ना, मस्त मी घातली होती, म्हणजे घातलेलीच आहे. तर आणि दोन कुर्त्या, तीन लॅगीज असं घेऊन आले माझ्यासाठी. म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी बहुतेक काहीच नाही आणलेलं, माझ्यासाठी आणि योगेशसाठीच आणलेलं सगळं. माझ्यासाठी आणि योगेशसाठीच सगळं घेऊन आले काय काय वगैरे. तर ह्या दोन कुर्त्या आहेत, कशा वाटल्या ते पण सांगा. आणि मी व्हिडिओ पण बनवलेले आहे त्याच्यावरती. आणि ते काय असे फिरायला नव्हते गेलेले, मला कमेंट आलेली की तुम्हाला का बरं घेऊन नाही गेले, म्हणजे भरपूर जणांनी अशी कमेंट केली की तुम्हाला का नाही घेऊन गेले वगैरे. तर ते काय फिरायला गेले नव्हते, ते ट्रेनिंगला गेलेले. त्यामुळे त्यांनी तर माझं पण तिकीट केलेलं, पण मी नाही गेले त्यांच्यासोबत. तर असं गैरसमज करून नाही घ्यायचं की आम्ही भांडणं करला त्यामुळे मला घेऊन वगैरे नाही गेले, अजिबात असं नाही म्हणायचं. कारण ते ट्रेनिंगसाठी गेले, ते मग आम्ही कुठे त्यांचं डिस्टर्ब होतं ना फॅमिलीसोबत असल्याने, तर त्यामुळं मी नाही गेले सोबत. तसं मला ते कुठं पण घेऊन जातात, कुठे पण. तर सांगा माझ्यासाठी केलेली शॉपिंग कशी आहे. साडी पण या महिन्यामध्ये मला दोन साड्या घेतल्या साहेबांनी, दोन साड्या आणि सेम कलर. <laughs> तर खरंच खूप छान अशी साडी आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त आहे. माझ्याकडे अशी डिझाईन पण नव्हती. मी त्यांना बोललेली मला व्हाईट कलरची मोराची घ्यायची, पण त्यांना असं वाटलं असेल की कलर कोणचा पण तर तिला मोराची पाहिजे होती. तर सगळ्यांनीच घेतली, मग त्यांनी पण तीच घेतली. पण त्यांची चॉईस खूप छान आहे, मला आवडते. 2-3 लॅगीज घेतल्या. हां, परत मला बांगड्या पण घेतल्या बरं, खूप सुंदर अशा बांगड्या आहेत. आणि हे बघा मी कुर्ती घातलेली आहे, त्यांनी तोपर्यंत त्यांनी मी बांगड्या पण घातल्या, कुर्ती पण घातली. आणि एक अशी जीन्स टाईपमध्ये त्यांनी लॅगीज आणलेली. तर कुर्ती वगैरे घातल्याच्या नंतर, हाफ कुर्ती घातल्याच्या नंतर तशीच लॅगीज लागते ना, त्यामुळं खूप छान आहे ती पण. ही दादरहून घेतली त्यांनी, तिकडून नाही आणलेली. योगेश बघा कसा करतो मध्ये मध्ये. तर अजून प्लीज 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 कुर्ती पण कशी आहे तर सांगा बरं का प्लीज. <laughs> आणि अंगावर टाकून दाखवते साडी माझी बघा, पिंक पिंक कलरचा त्याचा पल्लू आहे, खूप छान वाटते. मी घालून बघितलेली दुसऱ्या ब्लाऊजसोबत, पण कसं फॉल बिडिंग वगैरे केल्याशिवाय छान नाही वाटणार ना, त्यामुळं मी नाही घालेले. एक दिवस व्हिडिओ काढेल मस्तपैकी असे. तर पिंक आहे तिचा पदर असतो तो पिंक आहे. खूप छान, खूप म्हणजे खूप म्हणजे मोठं सरप्राईज भेटलं माझ्यासाठी. असं मला वाटलं पण नव्हतं की मी याची साडी घालेल म्हणून. तर कशी वाटलं माझा व्हिडिओ तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.